मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पाहू शकता कापूस पिकाची आता चांगल्या प्रकारे सेटिंग ही चालू आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या पाती गड होते. आता ही जर पात्या पाहिल्या, ह्या पात्या अशा गळून जात आहे. अनेक शेतकऱ्यांच्या पातीगड म्हणजे व्हायला खूप सुरुवात झालेली आहे आणि अनेक शेतकऱ्यांच्या आता या पात्या या लागलेल्या आहे, या अशा गळायला सुरुवात होत आहे. याचं गळण्याचं कारण काय शेतकरी मित्रांनो? शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा खत देत असतो तर झाडाला जेव्हा कैरी पक्क्या होत असतात, आता हे झाड जर पाहिलं तुम्ही, आता याला कैऱ्या पक्क्या व्हायला सुरुवात होऊन गेली जेव्हा, आणि हे झाड असं लाल पडतंय. आता हाही पाला पाहिला तर लाल पडण्याचं कारण काय आहे, हा लाल का पडतंय? तर शेतकरी मित्रांनो, ही जी डेफिशियन्सी आहे याला पोटॅशची डेफिशियन्सी म्हणतात. जेव्हा झाडाला पोटॅश हा मिळत नाही, कैरी सेटिंग होऊन जात असते आणि कैरीला पोटॅश जेव्हा जेव्हा कैऱ्यांची भूक वाढून जात असते, कैऱ्याला अन्नद्रव्य लागत असतं. जर जमिनीत जरा पोटॅश नसेल तर ते झाडाच्या जे पानांमधून असतं ते अन्नद्रव्य खेचून घेत असतं, त्यामुळे आपल्याला लाल पोटॅशची ही डेफिशियन्सी दिसत असते. त्यामुळे काय होत असतं, जे तुमच्यावर शेंड्याच्या ज्या पात्या असतात, आता ह्या ज्या पात्या आहे या पात्या आपल्याला गळायला सुरुवात होऊन जात असतात. तर हे जे गळत असतील तुमच्या पात्या, तर शेतकरी मित्रांनो काय असतं, पोटॅशची डेफिशियन्सी असते, त्यामुळे ह्या पात्या गळावरच्या पात्याला अन्नद्रव्य पोचत नाही, त्याच्यामुळे त्या गळून जात असतात. आणि खालच्या ज्या कैऱ्या असतात त्या लवकर लवकर पोचण्यासाठी अन्नद्रव्य जर पोटॅश मिळत नसेल खाली तर त्या झाडाच्या पानांमधून हे अन्नद्रव्य खेचून घेत असतात आणि हरित लव पूर्ण संपून गेल्यामुळे झाडाचं पान हे लाल होऊन जात असतं, त्याला पोटॅशची डेफिशियन्सी म्हणत असतात. तुम्ही 05234 0050 पोटॅशियम शोनेट हे जरी सोडलं तर ही डेफिशियन्सी ही क्लिअर होत असते आणि झाडामध्ये पोटॅश अवेलेबल झाल्यामुळे झाडाचे पातीगड थांबत असते आणि पूर्ण झाड ग्रीन होऊन जात असतं. धन्यवाद.